हॅलो फ्रेंड्स, मी निशा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनल वैभवी स्टिचिंग क्लासेसमध्ये. तर मी ह्या ब्लाऊजवरून तुम्हाला माप कशी घ्यायची आणि कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग कशी करायची एकदम परफेक्ट मेथडमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही सविस्तर माझं हा व्हिडिओ स्किप करू नका, सविस्तर बघा. खूप छान पद्धत आहे. आधी पण तुम्हाला मी कटोरी ब्लाऊज पेपर कटिंगची व्हिडिओ घेऊन आली होती. एक व्हिडिओ पडलेली आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही जाऊन बघू शकता आपण. तर चला मग कटोरी ब्लाऊज पेपर कटिंगची सुरुवात करूया. मी पेपर घेतलेला आहे. 36 साईजमध्ये आपल्याला ब्लाऊजची कटिंग करायची आहे. तर चला मग सुरुवात करूया कटोरी ब्लाऊजची कटिंग करायला. आधी आपण ब्लाऊजवरचं मेजरमेंट बघूया किती आहे. तर आधी आपल्याला पूर्ण उंची मोजायची आहे. पूर्ण उंची आहे आपली तयार 13.5 इंच. तर आपल्याला याच्यात 1 इंच ॲड करावं लागतं. 1 इंच ॲड केल्यावर आपलं संपूर्ण ब्लाऊज शिवल्यानंतर 13.5 इंच तयार होईल. चेस्ट आहे आपली 36 इंच, तर आपलं 36 आहे 9, मधोमध बघा बटनच्या पॉईंटवरच येत आहे 9. छातीचा चौथा भाग आपल्याला 9 घ्यायचा आहे, त्याच्यात 2 इंच ॲड करावे लागतात. त्यानंतर तुम्हाला मी वेगळ्या पेपरवर कटोरी कशी वाढवायची ती शिकवणार आहे. एकदम परफेक्ट कटिंग होईल आणि परफेक्ट फिटिंगमध्ये तुमचा ब्लाऊज बसेल. आपला शोल्डरही उतरणार नाही आणि डीप नेकमध्ये तुम्ही कितीही गळा खोल घ्या पण तुमचा शोल्डर उतरणार नाही किंवा लूज होणार नाही. तर चला मग आपण पूर्ण उंची घेऊया 14.5 इंच. आपल्या पसंतीने पण घेऊ शकतात तुम्ही पूर्ण उंची. कोणी कोणी बाया लांबीमध्ये पण ब्लाऊज शिवतात, त्यांना लांबीमध्ये खूप आवडतो ब्लाऊज, तर ते लांबीमध्ये पण घेऊ शकता, जास्त उंची पण घेऊ शकता. मी आधी शोल्डर मोजून घेत आहे. आपलं शोल्डर आहे 2.5 इंच. जास्त हेवी साईज असलं तर 3 इंच घ्यायचं, पण मी 2.5 इंच घेत आहे, 36 साईज आहे म्हणून. हा थोडा नॉर्मल साईज आहे, जास्त हेवी नाही आहे. तर चला, शोल्डर आपलं आहे 10, तर त्याचं अर्धा करते मी 5 इंच आणि त्याच्यात अर्धा इंच ॲड करायचं आहे. अर्धा इंच ॲड केल्यावर 5.5 इंचावर मी मार्किंग करून घेत आहे. त्यानंतर आपला आर्महोल आहे, आर्महोल घ्यायचा आहे आपल्याला 6 इंचावर आणि याची पण मार्किंग करून घ्यायची आहे. ही रेष आखून घ्यायची आहे.
त्यानंतर आपली चेस्ट आहे 36 इंच, तर 36चा चौथा भाग आहे 9 आणि त्याच्यात 2 इंच ॲड करायची आहे. आता ही लाईन पण आखून घ्यायची आहे. तुम्ही नीट बघा. म्हणजे आता आपल्याला कमर आहे आपली 28, 28चं झालं आपलं चौथा भाग 7 आणि त्याच्यात 2 इंच ॲड करायचे आहे. आता ही लाईन आखून घ्यायची आहे. ह्या दोन्ही लाईन आखून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपलं आर्महोलसाठी आपण घेऊया 1.5 इंच. आता आपण आर्महोल जिथे आपण आखलं होतं ना 6 इंच, त्याचं सेंटर काढायचं आहे आणि तिथं एक लाईन आखायची, म्हणजे ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि इकडनं आर्महोलला शेप द्यायचा आहे. हे बॅक पार्टसाठी झालं आहे. आता पुढच्या फ्रंट पार्टसाठी अर्धा इंचावर आर्महोलचा शेप द्यायचा आहे. त्यानंतर हे आपण पुढच्या पार्टसाठी अर्धा इंच खोल घेतलं आहे, डाऊन केलं आहे अर्धा इंच आतमध्ये. त्यानंतर आपली गळा रुंदी आहे 2.5 इंच आणि गळा घेतला आहे आपण 6 इंच आणि याच्यात अर्धा इंच ॲड करायचं आहे. असं करून आपल्याला 6.5 इंचावर मार्किंग करायची आहे आणि खालच्या साईडने पण 2.5 इंच घ्यायचं आहे गळा रुंदी आणि एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. असं एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे चौकोन आणि गळ्याला शेप द्यायचा आहे. अर्धा इंचावर मी मार्किंग केली आहे. इकडनं अशी मार्किंग करायची आहे अर्धा इंचावर आणि गळ्याला गोल शेप द्यायचा आहे. मी गळ्याला असं गोल शेप देऊन घेतला आहे. त्यानंतर आपण शोल्डर डाऊन करायचं आहे गळ्याच्या साईडने, जेणेकरून आपलं शोल्डर लूज होणार नाही. आता ह्याला पण मी आखून घेतलं आहे. त्यानंतर आपली क्रॉस पट्टी आधी मोजायची आहे ब्लाऊजवरून किती आहे, तर एकदम परफेक्ट मेजरमेंट घेऊया आपण. तर याची क्रॉस पट्टी आहे 3 इंच, तर मी क्रॉस पट्टी घेत आहे 3 इंचावरच घेते मी.
3 इंच घेतली आहे. आता इकडच्या साईडने आपल्याला घ्यायची आहे 2.5 इंच. आता ही लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे अशी तिरकसमध्ये, असं शेप द्यायचा आहे तिरकसमध्ये आपल्याला थोडंसं. त्यानंतर आपली कटोरी मोजायची आहे किती आहे तर ब्लाऊज घेऊन आपल्याला कटोरी मोजायची आहे. तर आपली कटोरी आहे इथं 5.5 इंचावर आहे, एकदम परफेक्ट. आपल्याला 5.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर याच्या इकडने पण मधोमध 5.5 इंचावर आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपल्याला गळ्याच्या साईडने घ्यायचं आहे, 5.5 इंचावर मार्किंग करायची आहे आणि एक मार्किंग करायची आपल्याला क्रॉस साईड पार्टच्या कडेने, आर्महोलच्या साईडने. आता हे चारही पॉईंट आपल्याला मिळवून घ्यायचे आहे आणि शेप द्यायचा आहे कटोरीला राऊंडमध्ये, असं बरोबर शेप द्यायचा आहे कटोरीला. आता मी शेप देऊन घेतला आहे कटोरीला. त्यानंतर आपल्याला दुसरं पेपर घ्यायचं आहे. आधी मी तुम्हाला सांगून देते, आपल्याला याच्यात 3 पार्ट मिळतील, म्हणजे बॅक पार्ट, साईड पार्ट आणि क्रॉस पट्टी. आपल्याला कटोरी वेगळ्या पेपरवर कटिंग करायची आहे वाढवून. आता आपण फ्रंट पार्टची कटिंग करून घेणार आहोत. आधी आपल्याला खोल भाग कापायचा नाही आहे, आपल्याला ह्या पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. आता शोल्डरसाठी पण इकडनं कटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या पेपरावर अशीची अशीच मार्किंग करून घेऊ. हा पेपर घेतला आहे मी, याच्यावर अशी जशीची तशी मार्किंग करून घेऊ. असं ठेवू आपण पेपर याच्यावर. हा फ्रंट पार्ट आहे, पेपरवरती असं ठेवायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायची आहे याची. आधी आपण असं ठेवायचं आहे नीट, असं ठेवून बरोबर मार्करने मार्किंग करून घेऊया.
त्यानंतर याची कटिंग करून घेऊया आपण. आधी आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे, 2.5 इंच लांबी घ्यायची आहे आपल्याला. 9.5 किंवा 9 इंच तयार आपला हा गळा होईल 10 इंचावर. गळा पण मोजून घेऊन घेऊ आपण किती आहे तो. 10च येत आहे तयार आपला गळा हा शिवल्यानंतर 10च येणार आहे. आता आपण एक बॉक्स तयार करून घेऊया. खालच्या साईडने पण 2.5 इंच घ्यायचं आहे आणि अशी लाईन आखायची, चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि गळ्याला शेप द्यायचा आहे. थोडंसं असं राऊंडमध्ये घेत आहे मी गळा, थोडंसं असं ब्रॉड घ्यायचं आहे गळा बाहेरच्या साईडने. आता याची आपल्याला कटिंग करून घ्यायची. त्यानंतर आपण टक्स घेऊया बॅक पार्टसाठी. गळा थोडासा छोटा आहे त्यामुळे मी 6 इंचावर घेणार आहे टक्स पॉईंट. अशी लाईन आखून घ्यायची. त्यानंतर दोन्ही साईडने पाव पाव इंच घेऊन टक्स पॉईंटला आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. गळ्याची कटिंग करून घ्यायची आहे. हे बघा, आपलं बॅक पार्ट निघालेलं आहे. आता आपल्याला फ्रंट पार्टची कटिंग करून घ्यायची आहे. आधी मी गळा कापून घेत आहे. त्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टीची पण कटिंग करून घ्यायची आहे. आता आपण कटोरीची कटिंग करून घेऊया. ही कटोरी आपली काही कामाची नाही, फक्त याच्यावरून आपल्याला दुसऱ्या पेपरवर ठेवून वाढवायची आहे याचं मेजरमेंट घेऊन. त्यानंतर आपलं आर्महोलचं जे आपण अर्धा इंचावर पुढच्या साईडला घेतलं होतं त्याची पण कटिंग करून घ्यायची आहे.
झाली याची कटिंग. आता आपल्याला क्रॉस पट्टी ही कटोरी आपल्याला दुसऱ्या पेपरवर वाढवायची आहे. ही क्रॉस पट्टी पण निघालेली आहे. या क्रॉस पट्टीला दुसऱ्या पेपरवर ठेवून हा आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे खालच्या साईडने. आपले हे सगळे पार्ट निघालेले आहे. हे पार्ट आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. हा पार्ट आणि हा बॅक पार्ट, तीन पार्ट निघालेले आहे. तर आता आपल्याला पेपरवर ठेवून बघायचं आहे. या पेपरावर ठेवून असं क्रॉसमध्ये ठेवायचं आहे. क्रॉसमध्ये ठेवायचं आहे आणि याची पण मार्किंग करायची आहे. क्रॉस कापडावरच ठेवून याची कटिंग करायची आहे, जेणेकरून ना आपलं कटोरीचं पफ एकदम परफेक्ट येईल आणि फिटिंगमध्ये पण काही चुका होणार नाही. याची पण काळजी घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला दोन्ही साईडने सव्वा सव्वा इंच घ्यायचं आहे. कटोरी वाढवायची आहे सव्वा सव्वा इंचावर दोन्ही साईडने, या साईडने आणि या साईडने सव्वा इंच. आता वरच्या साईडने अर्धा अर्धा इंच घ्यायचं आहे गळ्याच्या साईडने, दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच. आणि आता ही लाईन आपल्याला अशी तिरकसमध्ये आखायची आहे, इकडच्या साईडने पण आणि इकडच्या साईडने पण. आता ही लाईन आपल्याला इकडनं आखून घ्यायची आहे गळ्याच्या साईडने, खालच्या साईडने. आता इकडनं 1 इंच असं थोडं थोडं करत करत वरती जायचं आहे आणि कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. आता मी कटोरीला असा आकार देत आहे गोलमध्ये. आता या दोघांचं सेंटर काढायचं आहे दोन्ही साईडने कटोरीचं आणि मधोमध टक्स पॉईंटला आकार द्यायचा आहे. खालच्या साईडने मी 1 इंच घेत आहे टक्स पॉईंटसाठी. तुम्ही 1.5 पण घेऊ शकता, पण ते जास्त असं हे होऊन जाईल म्हणून 1च इंच घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट येतो, नाहीतर बाहेरच्या साईडने जास्त कापड निघतो, म्हणून 1च इंच घ्यायचं आहे. आता याची कटिंग करून घ्यायची आहे. खूप छान पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज कटिंग करा, तुमचे कस्टमर पण खूप खुश होऊन जातील आणि वारंवार तुमचे कस्टमर तुम्हाला कटोरी ब्लाऊज शिवायला सांगतील. तुम्ही या पद्धतीने कटोरी ब्लाऊज कटिंग करा, स्टिचिंग करा. खूप छान पद्धत आहे. मी एक अजून व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या चॅनलवर कटोरी ब्लाऊज पेपर कटिंगचा, तर तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. त्याच्यामध्ये.
पण खूप छान पद्धत दाखवलेली आहे मी कटोरी ब्लाऊज कटिंगची. आता मी तुम्हाला टक्स पॉईंट लावून दाखवत आहे कसं पफ येणार आहे या कटोरीचा. पॉईंटची मार्किंग करून घेऊया. 1.5 इंच खालच्या साईडने घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने 2.5 इंच घ्यायचं आहे आणि याला असं शेप द्यायचा आहे. तिरकसमध्ये लाईन आखून घ्यायची आहे. नंतर आपली कटोरी परफेक्ट 5 इंचावर येणार आहे तयार. 2.5 इंच आहे ते मोजून घ्यायचं आहे किती येत आहे तर, आणि कटोरीला असं टक्स पॉईंट देऊन बघायचं आहे कशी येते. तर आपली कटोरी बघा किती मस्त आलेली आहे, पफ किती छान आलेला आहे या कटोरीचा. आता आपण ह्याला असं लावून बघूया कशी आली आहे आपली कटोरी. बघा किती छान पफ आलेला आहे या कटोरीचा. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, तुम्ही माझी व्हिडिओ वॉच केली त्याबद्दल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching my video.